जय भीम. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्यासाठी त्यांचे तीन मुलं, मुलगी आणि पत्नी गमावले, तरी त्यांनी पर्वा नाही केली. तुम्हा आम्हाला गुलामीतून मुक्त करून स्वाभिमानाचं जीवन दिलं आणि सर्व क्षेत्रामध्ये पुढंच नेलं. आज आमचं जे काही आहे ते सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच पुण्याई आहे. तर ऐका मग, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी, गायक, कव्वाल, प्रबोधनकार आमचे गुरुवर्य मनोजराजा गोसावी यवतमाळ हे आपल्या गीताच्या माध्यमातून आपल्याला काय सांगू इच्छितात आणि तुम्ही त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय दिलं हे विचारतात. तर ऐका मग. आ आ आ हो ओ ओ तुम्हा चालया जाने, तुम्हा चालया जाने स्वतःचे पाय दिले, त्या भीमरायाला, त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले, त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले. तुम्हा चालया जाने स्वतःचे पाय दिले, त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले, त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले. तीन मुले मुलगी पत्नी मातीमध्ये गेली, तरी त्या युगंधराने पर्वा नाही केली. तीन मुले मुलगी पत्नी मातीमध्ये गेली, तरी त्या युगंधराने पर्वा नाही केली. विद्येच्या बळाने ही कोटी जनता मेली, कायदा लिहून वाघावाने केली. विद्येच्या बळाने ही कोटी जनता मेली, कायदा लिहून ती वाघावाने केली. रूपाने कायद्याच्या, रूपाने कायद्याच्या बाप आणि माय दिले. त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले? त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले? भीमामुळे इतके प्रगल्भ झाले तुम्ही, आज सर्व क्षेत्रात उभे झाले तुम्ही. भीमामुळे इतके प्रगल्भ झाले तुम्ही, आज सर्व क्षेत्रात उभे झाले तुम्ही. मनोज राजा बापाचे ऋण विसरून या, मनोज राजा बापाचे ऋण विसरून या, रूढीच्या कुऱ्हाडीचे दांडा झाले तुम्ही. मनोज राजा बापाचे ऋण विसरून या, रूढीच्या कुऱ्हाडीचे दांडा झाले तुम्ही. हे सन्मानाचे जीवन, हे सन्मानाचे जीवन तुम हाय पाय दिले. त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले? त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले? त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले? जय भीम, जय संविधान.